आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
या ठिकाणी आपल्या सेंटरमधनं, ज्याच्यात असतील काही फ्रेशर्स आहेत, काही रिपीट करण्यासाठी खूप मेहनत करून सेकंड अटेम्प्ट मध्ये सुद्धा या ठिकाणी आपण अ, अ, बघू बघू शकतो की ज्या ठिकाणी जवळपास फॉर्टी प्लस स्टुडंट्स क्वालिफिकेशन मध्ये येणार आहेत. सोबतच जवळपास एकवीस ते बावीस स्टुडंट्स असे आहेत जे गव्हर्नमेंट फंडेड इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये या ठिकाणी आपल्या सेंटरमधनं पासआउट होणार, पासआउट जे झालेले आहेत, त्यांना आपण अ, अ, जसं इंजिनिअरिंग गव्हर्नमेंट फंडिंग कॉलेजला सुद्धा एक्सपेक्टेड आहे की त्यांचं रँकिंग येतो. त्याच्यामध्ये I I T Delhi, I I T Mumbai आणि N I T Warangal, C O E P यापासून ते मतलब सीओईपी पासून ते I I T पर्यंतच्या रँकिंग मध्ये या ठिकाणी यावर्षी सुद्धा आपण खूप छान पद्धतीने रिझल्ट दिलेले आहे.
जास्त डिफिकल्ट गेला आणि ते आता त्यांना अनफॉर्च्युनेटली रिपीट करायला लागू शकते. पण आपण जर ॲक्सेप्ट केलं की आपण खूप मेहनत केली आहे, जे मला माहिती होतं मी खूप केले, फॅकल्टीने खूप सपोर्ट केले, पॅरेंट्सचा सपोर्ट होता, सगळे सपोर्ट केले. आणि मग जेव्हा एक पेपरचा वेळ आला आणि मला कळालं की पेपर पेपर आहे डिफिकल्ट, मग मला कळालं होतं की कट ऑफ खाली जाईल आणि पूर्ण इंडिया सेम पेपर देत आहे, मला फक्त त्या पेपरमध्ये सगळ्यांपेक्षा चांगलं करायचं, मार्क्स काही पण येऊ दे, रँक चांगला यायला पाहिजे, असं मी विचार केला आणि पेपर दिलं, मी ना घाबरलो.
बोर्डमधून क्वेश्चन्स येतात. मी जेव्हा ट्वेल्थचे बोर्ड एक्झाम्स देत होतो तेव्हा मी जे क्वेश्चन्स आले टेक्स्टबुकमधून, बेसिकली एक्स्ट्रा टॉपिक्स जे होते, जे आम्हाला नीटला नाही शिकवले, ते मी तेव्हा वाचलेलो. ते इथं खूप हेल्पफुल झाले आणि त्याच्यामुळे.
जेईई मेन्स, ॲडव्हान्स दोन्ही पेपर्स मागच्या वर्षापेक्षा भरपूर टफ आले होते. म्हणून मेनली ॲडव्हान्स तेच असते की सहा तास जे आहे ते आपल्याला काम राहून पेपर द्यायचा आहे. जेवढा आपण काम राहतो, जेवढं माइंडला कूल ठेवतो, पॅनिक नाही होत, तेवढा आपला पेपर जास्त चांगला जातो. तर नॉर्मली ॲडव्हान्सचं हेच असते की क्वेश्चनची डिफिकल्टी खूप टफ असते. त्यामुळे चाळीस पर्सेंट वगैरे मार्क जरी मिळाले तरी तुम्हाला चांगल्या I टीमध्ये ॲडमिशन मिळून जाते. तर हेच आहे, तुम्हाला दोन वर्ष कंटिन्युअसली डिफिकल्ट क्वेश्चन्स प्रॅक्टिस करायचे आहे, कन्सिस्टन्सी ठेवायची, आपल्या फॅकल्टीला डाऊट्स विचारायचे, फॅकल्टी चांगल्या प्रकारे डाऊट्स सॉल्व्ह करतात आपले. जर तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवली आणि रोज अराउंड चार ते पाच तास जरी अभ्यास केला, सेल्फ स्टडी, तरी तुमचं इझिली जेईई ॲडव्हान्स क्रॅक होऊ शकतो.